अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांचे दहा प्रसिद्ध upay v totage. अक्कलकोटचे स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज हे एकोणीसाव्या शतकातील प्रसिद्ध महान संत व सिद्ध पुरुष होते. त्यांच्या चमत्कारिक गोष्टी आणि भक्तांच्या समस्यांवर उपाय यासाठी ते प्रसिद्ध आहेत. त्यांचे काही प्रसिद्ध उपाय, तोटके आणि मंत्र येथे दिले आहे. नंबर एक, उपद्रव्य दूर करण्यासाठी नकारात्मक शक्ती, भूत, प्रेत, डाकीन. उपाय: घराच्या मुख्य दारावर श्री स्वामी समर्थ असे लिहा किंवा लाल खडूने स्वस्तिक काढा. रात्री ओम नमः स्वामी समर्थ आहे हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. तोटके: जेवणापूर्वी स्वामीचं नाव घ्या. समर्थ गुरु दीनबंधू म्हणत जेवण करा. नंबर दोन, आरोग्यासाठी रोग, दुखणे, वैद्यकीय समस्या. उपाय: डो रोग्याच्या डोक्याजवळ श्री स्वामी समर्थ लिहिलेला कागद ठेवा. ओम स्वामी समर्थाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करून रुग्णाला पाणी फुकवा. तोटकं: अक्कलकोट येथील प्रसाद उडदाचे पापड, गूळ खाल्ल्याने आरोग्य लाभते. नंबर तीन, नोकरी आणि व्यवसायात यशासाठी उपाय: दररोज सकाळी श्री स्वामी समर्थ महाराज की जय म्हणत अकरा वेळा प्रार्थना करा. व्यवसायाच्या ठिकाणी स्वामीचे फोटो ठेवा. तोटकं: गुरुवारी गोड फळं, केळी, सफरचंद स्वामीच्या मंदिरात अर्पण करा. नंबर चार, कर्जमुक्तीसाठी उपाय: घरातील पूजाघरात ओम स्वामी समर्थाय धनधान्य प्रसाद असं लिहा. शनिवारी लाल तेलाचा दिवा लावा. तोटकं: उडीदाच्या डाळीचे नैवेद्य दाखवल्याने आर्थिक समस्या दूर होते. नंबर पाच, वैवाहिक समस्या, लग्नासाठी अडचण, कलह. उपाय: ओम स्वामी समर्थाय सौभाग्यदाय नमः हा मंत्र जप करा. लग्नाच्या मुहूर्तावर स्वामीचे नाव घ्या. तोटकं: हळद कुंकू स्वामीच्या मंदिरात अर्पण करा. नंबर सहा, शत्रू शमनासाठी वैर, कोट, कब्जा. उपाय: मंगळवारी लाल कापडात हळद गुंडाळून स्वामीच्या मंदिरात ठेवा. ओम स्वामी समर्थाय शत्रुनाशाय नमः अकरा माळा जप करा. तोटकं: शत्रूच्या नावाचा कागद स्वामीच्या पायाशी ठेवा. नंबर सात, संतती प्राप्तीसाठी उपाय: ओम स्वामी समर्थाय पुत्रप्रदाय नमः हा मंत्र जप करा. गर्भवती स्त्रीने स्वामीच्या मंदिरातील पाणी प्यावे. तोटकं: सफरचंदाचा नैवेद्य दाखवा. नंबर आठ, वाहन भय दूर करण्यासाठी अपघात टाळणे. उपाय: वाहनात श्री स्वामी समर्थ लिहिलेला लाल कागद ठेवा. प्रवास सुरू करण्यापूर्वी समर्थ गुरु रक्षा करा म्हणा. तोटकं: गाडीच्या डॅशबोर्डवर स्वामीचे छोटे फोटो लावा. नंबर नऊ, शिक्षणात यशासाठी उपाय: पुस्तकावर ओम स्वामी समर्थाय विद्याप्रदाय ओम लिहा. परीक्षेआधी अक्कलकोटची माती कपाळावर लावा. तोटकं: हळदीच्या गोळ्या प्रसाद म्हणून खा. नंबर दहा, मानसिक शांतीसाठी चिंता, निद्रानाश. उपाय: रात्री झोपताना समर्थ गुरु दीनबंधू म्हणत झोपा. स्वामीच्या फोटोसमोर गुडघ्यावर बसून पाच मिनिटे ध्यान लावा. तोटकं: तुळशीच्या पानांचा प्रसाद घ्या.
विशेष सूचना: हे उपाय श्रद्धा आणि निष्काम भावनेने केले पाहिजेत. अक्कलकोट येथे जाऊन समर्थ पादुका दर्शन केल्यास विशेष फलप्राप्ती होते. गुरुवार आणि रविवार हे स्वामींचे विशेष दिवस आहेत. समर्थ गुरु दीनबंधू भक्ताचे तारक अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज. हे उपाय अनेक भक्तांनी आजमावलेले आहे आणि त्यांना फलदायी ठरले आहे. स्वामीवर पूर्ण श्रद्धा ठेवून ही तोटके अवलंबली तर निश्चित परिणाम मिळेल.